आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन निघाली होती ती धनगरांची पालखी. sant balumama, त्यांची पत्नी आणि मेंढरांचा अथांग सागर निघाला होता परतीच्या प्रवासाला. गावोगावी भक्तीचा मळा फुलवत प्रत्येक पाऊल विठुरायाच्या भेटीसाठी आसुसले होते. आणि अखेर तो क्षण आला. पंढरपूर चंद्रभागेच्या वाळवंटात आसमंत दुमदुमला. भंडाऱ्याच्या पिवळ्या धम्मक वादळात आणि बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या गगनभेदी जयघोषात साक्षात पांडुरंगही आकाशातून हा सोहळा अनुभवत होते. विठ्ठलाचं दर्शन घेऊन तो भक्तीचा सागर पुन्हा निघाला रानावनातून आपल्या आदमापूरच्या वाटेवर. आणि अखेर तो दिवस उजाडला. आदमापूरच्या पवित्र भूमीत, जिथे प्रत्येकजण आपल्या देवाच्या, आपल्या बाळूमामांच्या परतण्याची वाट पाहत होता, मंदिराच्या दारात पुन्हा एकदा भंडाऱ्याचा अभिषेक झाला. बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या जयघोषाने आसमंत पुन्हा एकदा भारला गेला. आपल्या मेंढरांसोबत आपल्या लोकांमध्ये sant balumama आपल्या मंदिरात प्रवेश करते झाले आणि एका अविस्मरणीय प्रवासाची सांगता झाली. सूचना: हा व्हिडिओ पूर्णपणे एका काल्पनिक कल्पनेवर आधारित आहे. याचा उद्देश केवळ मनोरंजन आहे. कृपया याचा कोणीही वेगळा अर्थ काढू नये.